अ, महा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरतून तिढा जो आहे तो सातत्याने पाहायला मिळतोय.
सांगलीची जागा नाराजी
सांगलीच्या जागेवरतून
सगळे सगळे तिढा सगळे तिढे सुटतील. असे तिढे सगळीकडे बघायला मिळतात. जिथे जिथे कोएलिशन असतं तिथे सगळीकडे असे तिढे बघायला मिळतात.
काँग्रेस अ, सध्या शिवसेनेच्या भूमिकेवरून प्रचंड नाराज आहे. परस्पर तुम्ही उमेदवार उभा करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ट्विटरवर प्रचंड प्रमाणात सर्व वरिष्ठ नेते ट्विट करतायत आणि सांगलीच्या जागेसंदर्भामध्ये निर्णय मागे घ्यावा अशी त्यांना विनंती आहे.
मी काय ट्विटर अकाउंट उघडलेलं नाही आणि मी मीटिंगमध्ये होतो, त्यामध्ये मला मला काही माहिती नाही.
आपली अ, उमेदवाराची यादी कधीपर्यंत जाहीर होणार आहे?
मला काय माहीत नाही. आता शेवटी आमची बैठक होईल, त्याच्यानंतर जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांची बैठक होईल, कारण का ते दोघंच मुख्य आहेत आणि ते दोघांपैकी मग दोघं एकत्र किंवा कोणीतरी एक आपल्याला ब्रीफ करतील. सगळ्याच जागा आज डिक्लेअर होतील असं मला वाटत नाही, पण शेवटी त्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. त्यांना वाटलं सगळी यादी जाहीर करावी, जाऊ शकतो.
सर, अ, सांगलीच्या जागेवरतून हा तिढा संपूर्ण दिल्लीच्या हायकम काँग्रेस हायकमांडकडे गेलेला आहे. खरं तर विशाल पाटील हे अजूनही निवडणूक लढवण्यास ठाम आहे. तिथून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जी आहे ते ठाकरे गटाने दिली, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होणार का?
असं की थोडंसं थोडंसं पेशन्सनी सगळेजण वागतील. मी अजूनही सांगतो, एखादा शत्रू जेव्हा आपल्याला त्याच्या विचारांशी लढायचं आहे आणि ते विचार संपवायचे आहेत, तेव्हा आपल्याला एक पाऊल पुढे, एक पाऊल मागे, एक पाऊल पुढे, एक पाऊल मागे या भावनेतनं, भूमिकेतनंच पुढे जावं लागतं. Coalition is all about patience and compromise.
महायुतीमध्ये अजूनही पक्षांची गरज लागते अशा पद्धतीचं चित्र आहे, कारण मनसेला आता
नाही नाही मला महायुती अजून शंभर पक्ष घेईल, शंभर पक्ष घेईल. मला महायुतीबद्दल मी कशाला बोलू, माझं काय घेणं देणं त्यांच्याशी.
अजित पवार गेल्यानंतर देखील अशा पद्धतीने आणखीन इतर छोट्या पक्षांची गरज लागते.
त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना कळतंय की ओझं आपण किती खांद्यावर घेतलंय.